सीना नदीला आलेल्या महापुरामुळं माढा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती पूरस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. या सीना नदीला आलेल्या पूरस्थितीमुळं माढा तालुक्यातील अनेक गावांमधील घरांमध्ये पाणी शिरले. अनेक लोकांना स्थलांतर करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. माढा मतदारसंघाचे आमदार असणारे अभिजित पाटील यांच्या प्रयत्नातून माढा तालुक्यामधील सीना दारफळ या ठिकाणी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून रेस्क्यू ऑपरेशन सुरू असून हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पुरात अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत. पहिल्यांदाच सीना नदीला इतक्या मोठ्या प्रमाणावरती पाणी आले. जवळपास 2 लाख क्युसेकचा विसर्ग हा सीना नदीमध्ये आल्यामुळं माढ्यामध्ये तसेच मोहोळ तालुक्यातील काही गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. या सीना नदीचा सर्वात मोठा फटका हा माढा तालुक्याला बसला असून माढा तालुक्यामध्ये हेलिकॉप्टरच्या माध्यमातून रेस्क्यू ऑपरेशन सुरू असल्याचे या ठिकाणी दिसून येते. अनेक लोकांना हे हेलिकॉप्टरच्या माध्यमातून बाहेर काढून सुरक्षित स्थळी हलण्याचे प्रशासनाचे प्रयत्न सुरू असून आमदार अभिजित पाटील यांची टीम या सर्व पूरग्रस्त लोकांसाठी कार्यरत असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे.